हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? नक्कीच बरे असाल. आजची सुरुवात आपण करतो एक फ्रेश कॉफीसोबत. तर आज मी जाणार आहे रिहर्सलला. काय असेल, कोणती रिहर्सल असेल ते तुम्हाला मी पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवणारच आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर जाऊया आपण, निघूया. गाडीने जाऊ, एवढं काय लांब नाही, पण हे करूया. नेक्झिओ ना, हे बघा, नेक्झिओ सायकलची बॅटरी एवढी मोठी असते. हे असं आहे, कुठे काय करायला जायचं म्हणलं की पाऊस आहेच आमच्या नशिबात. आता पावसात कशी प्रॅक्टिस करणार? थोडं तर थांबायचं म्हणून घेऊन ठेवला, पण याच्यामध्ये चार्जिंग आहे का? तर काही आम्ही आलोय लोकेशनवर. हे गरीब बघा कसे आहेत. <laughs> इथून हे लोक इकडून कुठे हलतच नाही, इथल्या इकडेच असतं ते. हे बघ, बापरे, डेंजर झोन. बॅग वगैरे आपण इकडेच ठेवूया. सॉन्ग सेट करणार आहे. ही होती आमची डान्स प्रॅक्टिस आणि याच्यामध्ये आम्ही जास्त काही केलं नाही, तर थोडंसं आमची स्टार्टिंग होती. आज हा पहिला संडे आहे जो आम्ही म्हणजे प्रॅक्टिस चालू करतोय. ऑलमोस्ट झाली, जास्त काय एवढं केलं नाही आम्ही लोकांनी. तर एक तास बहुतेक 1-1.5 तास आम्ही प्रॅक्टिस केली आहे. तर बघूया, अजून आम्ही करतोय हळूहळू. नाही इथेच आम्ही ना. तर काही आम्ही जातो स्टुडिओला, स्टुडिओ नाही स्टुडिओला. हा एक बघूया आपण, जो 199. बस ना, अजून काय पाहिजे? हे पण आहेत, पण जास्त जगामग आहे. हा ना, हे गरीबासारखे आपण हे घेतो 199. इकडे पण पावर आहे, पण तर डायरेक्ट 399च्या म्हणजे आसपास आहे. त्याच्यामध्ये जास्त व्हेरायटीज नाहीत रे.
व्हाईटवाला पण ठीक आहे.
डबल एक्सेल का?
हे डेली वेअरसाठी आहे, आपण कॅज्युअलसाठी बघतोय. हे तुझी चॉईस सांग, चल आपण अभिची चॉईस बघूया. हे आधी हा ट्रेंड चालायचा ना,
आधी 18 पण
आपण हे सगळं तर घालत नाही. बघ ही जाळी जाळी,
हे फक्त
मी दिसणार पण नाही त्याच्यात, म्हणजे दिसलो पाहिजे ना.
अच्छा
इतने में इतना हीच मिलेगा.
काय कुठला कलर आहे रे? लिंबू.
लिंबू कलर बोलते त्याला. अरे हे ड्राय करायचं असेल ते नाही का खेचतात बघ, ते असेल रे डस्ट असते ना. माझ्यावर दिसणारा हाच एक आहे,
बाजूला ते येल्लोश आहे, येल्लोश.
बाकी कोणते नाही दिसणार.
बाकीचे येल्लोश आहे.
सगळीकडे फिरतोय आम्ही आणि येतो इथेच. एक्सेल येत नाही.
सेम आहे.
हा एक बघूया, ट्राय करू. चल ट्रायल रूम मध्ये जाऊन पण हे ट्राय करूया दोन्ही. हाय ना, एक मिनिट. मोठी जास्त मोठी वाटते ना, बघूया एक साईज छोटी घेऊ आपण. हा कसं वाटतोय? राईट राईट, याची क्वालिटी असं एकदम मस्त. ऐक ना भाई, हा वाला ठेवायचा होता साईज ना. Thank you. दुसरा वाला बघू आपण. झाले, आता हा एम मध्ये घेतलाय.
ठीक आहे.
चलो दोन घेतले ते. तर चला जाऊया आपण याची प्राइसिंग करायला. दोनच घेतलेत मी, त्या दोघांचं पण प्राइसिंग करू.
बॅग नका देऊ.
ऑनलाईन.
हो, ऑनलाईन पेमेंट करू आणि परत येऊ. आमच्याकडे बॅग होती म्हणून आम्ही बॅग नाही घेतली याच्यासाठी, तरी मी माझ्या बॅगमध्ये टाकणार आहे. आव्या पकड, हे पकड, त्या बॅगेमध्ये टाकतो.
ओके, हा सर.
आपण बॅग माझी बॉडी नका बघू, बॉडी नाही. <laughs> काय नाही, थांबवलं तर इज्जतचा भाजीपाला होणार ना. <laughs> चला निघूया आपण आता. झालेले आपले दोन टी शर्ट बोलतात ना रे, टी शर्ट बोलतात ना.
टी शर्टच.
<laughs> दोन टी शर्टच घेतलेत मी, बाकी काय नाही घेतलं एवढं. पैसा कम आहे ना, <laughs> पैसा पाणी जादा नाही. बघा पाऊस पण आता एकदम मस्त येणार आहे, चालू होईल आता पाऊस. पाऊस यायच्या अगोदर आपण इकडनं कल्टी मारू. चलो बाय. तर आलोय आपण भावाच्या साईडवर, जाऊन टिफिन घेऊन येऊया. <clears throat> अंकल जी 1501 15th floor. हा आला 15th floor. साईडवर बहुतेक जेवत असेल, नाही तर टाइमपास काहीतरी करत असेल. जेवतोय.
हो गया.
हो गया. आतमध्ये ना टिफिन? हा, जाऊन जेवेन आता. एक मिनिट आता. कलरिंग पीओसी का काम इधर रखा है रे. मिला मिला. इकडे येऊन एक काम झालं माझं, फुकटचे 5 सबस्क्रायबर भेटले. चला जाऊया. आपलं झालंय टिफिनचं काम, हा भेटला टिफिन. आता निघूया आपण. Thank you uncle helmet के लिए. चलो हेल्मेट. आपण टिफिन. लय जोराची भूक लागली.